जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा प्रचार यंत्रणा ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा ही या ठिकठिकाणी सुरू आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती जिल्ह्यात महायुती घोषणा झाल्यानंतर खऱ्या अर्थाने या ठिकाणी उमेदवारसुद्धा जाहीर झाले आणि खासदार नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी महायुतीची घोषणा झाली आणि त्यानंतर ठिकठिकाणी उमेदवार जाहीर करण्यात आले, प्रचार यंत्रणा सुरू झाली आणि या ठिकाणी जर संपूर्ण वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर या ठिकाणी 5 जिल्हा परिषद आणि 10 पंचायत समितीसाठी निवडणूक होते. यात विशेष लक्ष लागून राहिलं ते रेडी जिल्हा परिषद मतदारसंघाकडे, कारण पुन्हा एकदा महायुती कडून या मतदारसंघात प्रितेश राऊळ यांना पुन्हा एकदा संधी महायुतीकडून देण्यात आलेली आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून ते या संपूर्ण मतदारसंघात आपलं नशीब आजमावत आहेत. आपल्यासोबत प्रितेश राऊळ आहेत आणि या ठिकाणी कार्यकर्ते, भाजपचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित आहेत. प्रितेशजी राऊळ, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे कोकणसाद लाईव्हमध्ये. गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा सुरू आहे. सर्वप्रथम पुन्हा एकदा तुम्ही या मतदारसंघात निवडणूक लढवताय, दुसऱ्यांदा संधी तुम्हाला देण्यात आलेली आहे. आता भारतीय जनता पार्टी म्हणजे महायुतीकडून तुम्ही उमेदवार आहात. मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतोय आणि तुम्ही या निवडणुकीकडे कसं बघताय?
सर्वप्रथम आपली भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार साहेब गट, त्याचप्रमाणे इतर घटक पक्ष यांच्या महायुतीच्या माध्यमातून आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय राणेसाहेब यांच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यामध्ये महायुती झाली. त्याचप्रमाणे सर्व महायुतीचे इतर सर्व वरिष्ठ नेते त्यांचं आम्ही मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यामध्ये आपले आदरणीय प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, या विभागाचे आदरणीय आमदार दीपकभाई केसरकर, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब, त्याचप्रमाणे कुडाळ मालवणचे आमदार आदरणीय निलेशजी राणेसाहेब, या सर्वांच्या प्रयत्नाने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारची महायुती या ठिकाणी झालेली आहे. आणि महायुतीमध्ये या ठिकाणचा जो आमचा रेडी जिल्हा परिषद मतदारसंघ हा भाजप पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवत आहोत. आणि त्याचप्रमाणे रेडी पंचायत समिती आहे, तर त्यामध्ये आपले भाजप चिन्हावरती आमच्या आदरणीय प्रियांका घाटवळताई, त्याचप्रमाणे या शिरोडा मतदारसंघामध्ये पंचायत समिती मतदारसंघामध्ये आदरणीय शीतल साळगावकर मॅडम या धनुष्यबाण या चिन्हावरती निवडणुकीला आम्ही सर्वजण सामोरे जात आहोत. आणि या संपूर्ण मतदारसंघामध्ये काल आम्ही पूर्ण प्रचार फेरी या ठिकाणी प्रचार फेरी एक पूर्ण केली आणि आज बाजारपेठेमध्ये राहिलेला प्रचार ची फेरी पण आज आत्ताच आम्ही पूर्ण केली. अत्यंत या मतदारसंघामध्ये फिरताना खूप चांगला असा प्रतिसाद, लोकांचा प्रतिसाद, ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि सर्व सहकार्यांची सोबत आणि विशेषतः जर कौतुक करावं लागेल ते महायुतीचे आमचे सर्व या रेडी मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, त्याचप्रमाणे इतर सर्व आमच्या लाडक्या ताई आमच्या, हे सर्वजण महिला पदाधिकारी ह्या खूप चांगली मेहनत या ठिकाणी आमच्या विजयासाठी घेताना दिसत आहे. आणि कुठचाही मतभेद असा कुठचाही नाही, मतभेद न करता मनभेद नाहीत आणि सर्वजण एकमताने एक दिलाने सर्वजण या ठिकाणी आम्ही सर्वजण निवडणूक लढवताना खूप खरोखर चांगलं वातावरण आमच्या या मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे नक्कीच जो 9 तारखेला विजय आहे तो नक्कीच आमच्या बाजूने होणार आहे, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही.
याच्या अगोदरच्या निवडणुकीत सुद्धा तुम्ही विजयी झालेला होतात, विक्रमी मतांनी विजयी झालेला होतात. त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी राणे समर्थक म्हणून किंवा नारायण राणेंचे खास विश्वासू म्हणून तुम्हाला आरोग्य आणि शिक्षण सभापती पद सुद्धा या ठिकाणी मिळालेलं होतं आणि त्या काळात तुमचं जे काम होतं त्याबद्दल काय सांगाल?
आदरणीय राणेसाहेबांच्या आशीर्वादाने आणि रेडी मतदारसंघातील या सर्व जनतेने दिलेल्या कौलरूपी आशीर्वादामुळे त्या ठिकाणी मला जिल्हा परिषदमध्ये कमी वयात जाण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली आणि आदरणीय राणेसाहेबांच्या आशीर्वादामुळे मला कमी वयामध्ये शिक्षण आणि आरोग्य सभापती हे चांगल्या खातं त्या ठिकाणी शिक्षण आणि आरोग्याचं त्या ठिकाणी मिळालं. आणि त्या आपल्या ज्या शिक्षण आणि आरोग्य क्षेत्राचा पूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळा ठसा उमटवण्यासाठी आमचे सर्व सहकारींना सोबत घेऊन आम्ही त्या ठिकाणी काम केलं. आणि ते काम करत असताना शिक्षण क्षेत्रामध्ये तर तुम्ही बघितलात तर एक चांगले नवीन नवीन उपक्रम आम्ही जिल्हा परिषदमध्ये आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यालासुद्धा सर्व शिक्षक असू दे, सर्व मुलांनीसुद्धा चांगल्या प्रकारची दाद दिली. एक 3 गोष्टी जर सांगायच्या गेल्या तर आम्ही जो सुरू केलेला जो इस्रो सफर किंवा आदरणीय अब्दुल कलाम साहेब यांच्या नावाने शिष्यवृत्ती परीक्षेची सुरू केली आहे, ती खरोखर तिलासुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला. आजसुद्धा त्या ठिकाणची असणारी मुलंसुद्धा आजही आम्हाला संपर्क करतायत आणि खूप म्हणजे त्यावेळी विमानाने सुद्धा मुलांना जाण्याची संधी मिळाली, म्हणजे खूप चांगल्या प्रकारचा तो एक उपक्रम होता. त्यानंतर बांधावरची शाळा असा एक नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम आम्ही राबवला. त्यानंतर एज्युकेशन एक्सपो महाराष्ट्र कोकणातला आपला पहिला जिल्हा परिषदेने राबवलेला हा एक्सपो होता. त्यामध्ये जवळपास 3 दिवसाचा कार्यक्रम होता आणि बऱ्याच लोकांनी, बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्यामध्ये मार्गदर्शन घेतलं. त्यामुळे त्याची प्रसिद्धी एवढी झाली आणि एक आपल्या महाराष्ट्राला एक जिल्हा परिषदचा वेगळा ठसा आपल्या जिल्ह्याचा उमटला. एकंदरीत जर जिल्ह्यामध्ये बघितलं तर एक चांगलं वातावरण आजही आहे आणि सिंधुदुर्ग जिल्हा आपला शिक्षणामध्ये अग्रेसर आहे आणि ह्या पुढे सुद्धा शिक्षण क्षेत्रामध्ये काम करण्याची अजूनही मला खूप आवड आहे. आणि जो का आम्ही आरोग्यामध्ये काम करताना सुद्धा एक चांगले चांगले नवीन उपक्रम राबवले, तर त्या उपक्रमामध्ये जी आम्ही आयुष्यामार्फत सुद्धा आमचा उपक्रम आहे, पुढे निवडून आल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या PSCमध्ये पंचकर्म चिकित्सासारखा उपक्रम सुरू करणे, त्यानंतर त्यावेळीच्या काळामध्ये माकडतापासारखा ज्यावेळी आरोग्य सभापती हे पद घेतल्यानंतर सुरुवातीला माकडतापासारखा मोठा साधरोग आपल्या जिल्ह्यामध्ये होता, तर त्यालासुद्धा सामोरं जाण्यासाठी किंवा त्याचा प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा आमच्या त्या टीमने त्यावेळी खूप मेहनत घेतलेली होती. तसेच इतरही जे रेडी PSC किंवा डॉक्टरांसाठी सुद्धा आम्ही सगळे आमचे प्रयत्न चालू आहेत. आणि आजही सुद्धा आपल्या जे शिरोडा उपजिल्हा रुग्णालयामध्ये गायनॅकॉलॉजिस्ट डॉक्टर, MD doctor, आपले फिजिशियन डॉक्टर आणण्यासाठी आमचे विशेष प्रयत्न होतील येणाऱ्या कालावधीमध्ये, हे मात्र नक्की आहे.
विशेष रेडी जिल्हा परिषदचा विचार करता यात रेडी गाव तसेच शिरोडा, आरवली हे प्रमुख गाव येतात. या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष या निवडणुकीकडे लागून राहिलेलं आहे. तर पुढच्या काळामध्ये काय तुमचं विजन असेल, नागरिकांसमोर तुम्ही काय विजन घेऊन जाताल?
विजन म्हणायचं गेलं तर आज आम्ही आमचा पूर्ण वचननामा या ठिकाणी पूर्ण आपल्या रेडी मतदारसंघामध्ये लोकांना दाखवलेला आहे की वेगवेगळ्या हेडखाली, त्यामुळे शिक्षण असू दे, आरोग्य असू दे, पर्यटन असू दे, शेती व मत्स्य विभागामार्फत असू दे किंवा रोजगाराविषयी महत्त्वाचे जे विषय आहेत, तर ह्या सर्व विविध हेडखाली या ठिकाणी आम्ही सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि निवडून आलेले उमेदवार त्या ठिकाणी काम करणार आहोत. शिक्षणमध्ये म्हणजे जे आमचे नवीन उपक्रम अजून काय सुरू करायचे त्याचा पण आम्ही वचननामा या ठिकाणी केलेला आहे. आरोग्यामध्ये सर्वच ठिकाणी असणारी जी समस्या आहे तर आपल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये डॉक्टर उपलब्ध करून देणे ही आमची सर्वांची एक महत्त्वाची जबाबदारी आहे. आणि येणाऱ्या कालावधीमध्ये आदरणीय सर्व आमचे महायुतीचे वरिष्ठ पदाधिकारी किंवा सर्व नेते यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी नक्कीच आम्ही 100% प्रयत्न डॉक्टर आणण्यासाठी केला जाईल, याची आज तुम्हाला आम्ही सर्वजण मिळून या ठिकाणी ग्वाही देतो.
काय आवाहन असेल मतदारांना, कारण आज प्रचार यंत्रणा ही शांत होते आणि 7 तारीखला निवडणूक होते, तर पुन्हा एकदा आवाहन काय कराल मतदारांना?
आव्हान म्हणजे आज आम्ही आमचा जो चेंडू आहे हा आमच्या रेडी मतदारसंघातील मतदारांसमोर, जनतेसमोर ठेवलेला आहे आणि नक्कीच लोक ते आमच्या जो आम्ही त्यांना हाक दिली आहे त्या आमच्या हाकेला हे सर्वच मतदार आम्हाला साथ देतील, आमच्यासोबत राहतील आणि ह्या पुढे सुद्धा ह्या सर्व मतदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना एकत्र घेऊन येणाऱ्या पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आम्ही या ठिकाणी सर्व कामे करणार आहोत. आजही मी आमच्या मतदारांना आणि सर्व आमच्या रेडी मतदारसंघातील जनतेला मी आवाहन करतो की आमचे जे ज्या महायुतीचे पदाधिकारी आहेत तर त्या पदाधिकाऱ्यांसाठी तुम्ही मतरूपी आशीर्वाद आम्हा सर्वांना, आमच्या सर्वांना तुम्ही द्या, एवढं आवाहन आज या ठिकाणी मी तुमच्या माध्यमातून सर्व जनतेसमोर करतो. जर कुठे कुठे आम्ही जर कदाचित कोणा पोचलो नसेल तर आजही तुम्हाला वेळ प्रचाराचा सुद्धा कमी होता, तर त्यामुळे ते सुद्धा आम्ही एक आम्हाला सुद्धा एक शल्य आहे की काही लोकांपुढे जास्त वेळ आम्ही बसू शकलो नाही की प्रचाराचा कालावधी कमी वेळाचा होता. पण बऱ्याच ठिकाणी आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी फिरून आमचे जो आमचं वचननामा आहे, आमचे जे उमेदवार आहेत हे लोकांसमोर त्या ठिकाणी गेलेले आहेत.
निश्चितच <clears throat> पुन्हा एकदा संधी दिल्यानंतर या भागाचा विकास हा ज्या पद्धतीने अपेक्षित आहे त्या पद्धतीने करू असं या ठिकाणी प्रितेश राऊळ यांनी सांगितलेलं आहे. आपल्यासोबत रेडी सरपंच रामसिंग राणे आहेत, जे गेली 2 टर्म त्या विक्रमी मतांनी रेडी भागातून निवडून येत आहेत आणि रेडीच्या जनतेचा संपूर्णपणे विकासाचा जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आहे. ते सुद्धा आज प्रितेश राऊळ यांच्यासोबत या मतदारसंघात आपल्याला प्रचार यंत्रणेत सहभागी दिसत आहेत, घरोघरी प्रचार करताना दिसत आहेत. तर नमस्कार राणे साहेब, आज आपण सुद्धा या प्रचार यंत्रणेत आहात आणि बघितलं तर प्रितेश राऊळ पुन्हा एकदा जिल्हा परिषदच्या मैदानात आहेत. तुम्ही गेली 2 टर्म या ठिकाणी रेडी भागातून निवडून येत आहेत. कसा प्रतिसाद आहे मतदारांचा आणि काय मतदारांना आव्हान असेल?
रेडी जिल्हा परिषदेमधनं प्रितेश राऊळ हे 2017 आणि 2021पर्यंत जिल्हा परिषद सदस्य आणि पहिलेची 2 वर्ष माझे शिक्षण व आरोग्य सभापती म्हणून अगदी या रेडी मतदारसंघात आपले जे सर्व कार्यकर्ते आहेत महायुतीचे आणि पूर्णपणे जे सर्व कार्यकर्त्यांना एकत्र घेऊन या मतदारसंघात म्हणजे ज्या असणारा रेडी, शिरोडा, आरवली आणि सागर तीर्थ हा काही भाग जो एक बूथ येतो सागर तीर्थ, त्या सर्व भागात म्हणजे कुठच्या ना कुठच्या ह्याच्यात विकास हा कुठच्या कसा करता येईल याच्यासाठी प्रितेश राऊळांनी या ठिकाणी म्हणजे जे काय असणार आपला जिल्हा परिषद सदस्याचं सदस्यपद कसं असावं हे दाखवण्याचं काम या ठिकाणी केलं. आता रेडी गावाबद्दल जर विचार केला आणि रेडीनुसार जे आता जे काय असणारे इतरही जे असणारे गाव आहेत या गावामध्ये जे सगळे महायुतीचे कार्यकर्ते आहेत, आपले सर्व जे काही पदाधिकारी आहेत, हे आज प्रचार यंत्रणा चालू झाल्यापासून सर्वच जण या ठिकाणी आपली जे काही तिन्ही उमेदवार आहेत, म्हणजे महायुतीचे तिन्ही उमेदवार, रेडी पंचायत समिती असू दे की शिरोडा पंचायत समिती, हे तिन्ही उमेदवार कसे निवडून येतील यासाठी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी आपलं चांगलं अगदी मेहनत घेत आहेत. आपले जे काय असणारे मतदानाचं रूपांतर चांगलं अगदी कसं करता येईल, अगदी भरघोस मताने विजयी कसं करता येईल या ठिकाणी चांगलं अगदी ते प्रयत्न करतायत. कारण प्रितेश राऊळांनी पण या अगोदर म्हणजे प्रत्येक म्हणजे पर्यटन असू दे, शेती असू दे, मत्स्य असू दे किंवा ग्रामपंचायत मार्फत असणारा नागरी सुविधा किंवा DPDCच्या हेडखाली असणारा वेगवेगळा निधी आणि जे काय असणारा खासदार, आमदार किंवा इतर जे पर्यटनातनं, प्रादेशिक पर्यटनातनं कुठचा निधी या ठिकाणी आपल्या मतदारसंघात आणता येईल आणि तो आपल्या मतदारसंघाचा आपल्याकडनं कसा विकास करता येईल यासाठी पण विशेष प्रयत्न केले आहेत. नक्कीच येणाऱ्या 9 तारीखला आमच्या तिन्ही उमेदवारांचा भरघोस मताने विजय होईल आणि आमचे सर्व जे काही मतदार आहेत ते मतदार आपले आशीर्वाद आमच्या सर्व तिन्ही उमेदवारांच्या पाठी ठेवतील असं रेडी सरपंच म्हणून मला वाटतं.
निश्चितच तिन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलेला आहे. यानंतर या शिरोडा भागामध्ये ज्यांच्या खांद्यावर प्रचाराची जबाबदारी आहे किंवा ज्यांच्या खांद्यावर संपूर्ण जबाबदारी आहे ते मयुरेश शिरोडकर सुद्धा आपल्या सोबत आहेत. या शिरोडा भागातील ते या ठिकाणी त्यांचा सुद्धा मोठा वाटा आहे या संपूर्ण प्रक्रियेमध्ये. काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे मतदारांचा आणि काय आव्हान असेल मतदारांना?
सर्वप्रथम महायुतीच्या सर्व नेत्यांचं आणि खास करून सन्माननीय राणे साहेबांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी महायुतीच्या सर्वच नेत्यांनी मिळून ही जिल्हा परिषद भाजपला सीट आपल्याला जाहीर केली आणि त्यामुळे आपले सर्व भाजपचे पदाधिकारी असतील आणि महायुतीचे पदाधिकारी असतील यांनी एक जुनं नेतृत्व या अगोदर ज्यांनी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले, शिक्षण आरोग्य सभापती म्हणून काम केले, त्यांच्या उमेदवारीसाठी त्यांचे निवडणूक आपले उमेदवार म्हणून काम करताना सर्वच महायुतीचे पदाधिकारी त्यांनी एक दिलाने काम करणं हे त्यांच्यासाठी सर्वांसाठी सोपं झालेलं आहे. उमेदवार म्हणून प्रितेश राऊळ असतील किंवा आमच्या शीतल साळगावकर असतील आणि रेडी पंचायत समितीच्या प्रियांका घाटोळ असतील. प्रितेश राऊळ यांच्याबद्दल सांगण्याची काही आवश्यकता नाही, सर्वांनी सांगितलेलं आहे. संपूर्ण त्यांनी जिल्हा परिषद म्हणून काम केलेलं असल्याने काम केलेलं व्यक्तिमत्व आहे. संघटनात्मक बाबतीत त्यांनी सर्व सहकाऱ्यांना सोबत घेतलेलं आहे. विकासात्मक काम सर्व सांगण्याची आवश्यकता नाही, ते जनतेसमोर आहेच. त्याचसोबत शीतल साळगावकर यासुद्धा सहकार थोडाफार हल्लीच सुरू झालं असलं तरी सहकाराच्या माध्यमातून त्या जनतेच्या संपर्कात आहेत. आणि प्रियांका घाटवळ एक नवीन चेहरा म्हणून एक युवा नेतृत्व म्हणून महिलांचं या ठिकाणी समोर येत आहे, तर त्यांनासुद्धा लोक भरघोस मताने या ठिकाणी आपले तीनही उमेदवारांना मतदान करतील. प्रचार यंत्रणेच्या बाबतीत सांगायचं झालं तर ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाली तीनही उमेदवारांची, त्यावेळी आपली महायुती म्हणून आपण सर्वांची एक बैठक घेतली. त्यात सर्व महायुतीचे पदाधिकारी यांनी एक दिलाने काम करण्याचं सर्वांनी एकमताने ठरवलं. त्या पद्धतीने आत्तापर्यंत थोडाफार कामानिमित्त इकडे तिकडे काही जणांचं झालेलं असेल, परंतु सर्वांनी एकमताने एक दिलाने या ठिकाणी प्रचार यंत्रणा संघटना म्हणून या ठिकाणी राबवलेली आहे आणि त्याचा निश्चित फायदा आपल्याला शिरोडा आरवली रेडीमध्ये होणार. विशेष करून या ठिकाणी माझे भाजपचे सर्व सहकारी आहेत, त्यांचं मी आभार मानतो की त्यांनी संघटनात्मक गेली 3-4 वर्ष ज्या पद्धतीने एक मेहनत घेतलेली होती, त्या मेहनतीमुळे आज प्रचाराच्या इतकं टप्प्यापर्यंत आम्ही पोचलो. तो यशस्वी प्रचाराची सांगता आज संध्याकाळी होईल आणि त्या प्रचाराच्या माध्यमातून आमचे सर्वच पदाधिकारी लोकांसमोर मतदारांसमोर गेल्यामुळे लोक निश्चितपणे आम्ही आजपर्यंत केलेल्याच्या सामूहिक नेतृत्व म्हणून आम्ही लोकांसमोर गेलेलो होतो, त्या सर्वांच्या नेतृत्वाच्या खाली मार्गदर्शनाखाली लोक आम्हाला निश्चितपणाने मतदान करतील, महायुतीला मतदान करतील, आमच्या तीनही उमेदवारांना मतदान करतील आणि विजयी करतील.
ये रे बोला मध्ये.
निश्चितच तिन्ही उमेदवारांना विजयी करतील, कारण संघटनात्मक बांधणी आणि त्याचबरोबर
सरपंच अमित तुझी घ्यायची आहे.
मग सरपंच 2 मिनिटं असे हय येऊन दे माझ्याकडे, तुम्ही इकडे या. 2 मिनिटं बघतो हय बघा परत काय झालं असं काय घेतलं आहे
हम्म? नाही का क्लिप नाही हा. क्लिप गेली आहे ती. हा. हम्म.
एक मिनिट. भाजप शिवसेना महायुती आहे आणि महायुतीचे उमेदवार म्हणून प्रितेश राऊत, त्याचप्रमाणे शिरोडा पंचायत समितीच्या उमेदवार म्हणून शीतल साळगावकर आणि रेडी पंचायत समिती उमेदवार म्हणून घाटोळ मॅडम या ठिकाणी रिंगणात आहेत. आपल्यासोबत शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी आहेत शिरोड्यातील, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत, कारण प्रचार यंत्रणा आज शेवटच्या टप्प्यात आहे. प्रचार संपूर्णपणे प्रचार यंत्रणेचा आढावा घेतल्यानंतर काय मतदारांचा प्रतिसाद आहे, काय सांगाल शिरोडा भागामध्ये आणि रेडी भागामध्ये आपण सुद्धा प्रचार यंत्रणेत या ठिकाणी आहात. सद्गुरू परब हे आपल्यासोबत आहेत, काय सांगाल कशा प्रकारे आपल्याला प्रतिसाद मिळतोय?
नाही, मतदारांचा प्रतिसाद आम्हाला चांगला आहे की त्या हिशोबाने म्हणजे जी यंत्रणा आम्ही राबवली महायुतीच्या माध्यमातून, ती प्रितेश राऊळ असो किंवा आमचे दोन्ही पंचायत समितीचे उमेदवार असो, लोकांचा आम्हाला आम्ही जो प्रचार यंत्रणेत आम्ही सहभागी आहोत ते पाहता की आम्हाला 100% यश मिळणार आहे एवढी आम्हाला खात्री आहे.
निश्चितच शिरोड्यामध्ये शिवसेनेची संघटनात्मक आणि शिवसेनेची सीट आहे पंचायत समितीची.
नाही, आम्ही ते काढणारच आहोत आम्ही, कारण एवढी आम्ही ताकद लावलेलीच आहे काय. आणि प्रितेश राऊळांच्या याने ते आम्हाला सोपं झालेलं आहे सद्य परिस्थितीत.
ज्याप्रमाणे रेडी शिरोडा भाग असेल, ह्या मतदारसंघामध्ये ज्याप्रमाणे मतदारांचा प्रतिसाद मिळतो त्याचप्रमाणे आरवली हा भागसुद्धा या ठिकाणी मोठा गाव आहे आणि या गावात सुद्धा हा गावसुद्धा या मतदारसंघामध्ये येतो. आरवलीत सुद्धा श्रीदेव वेतोबा हे मोठं देवस्थान आहे, त्याच्यामुळे हजारो भाविक, लाखो भाविक दरवर्षी या ठिकाणी भेट देत असतात. आरवलीचं महत्त्वसुद्धा मोठं आहे आणि हाच आरवली मतदारसंघ जो आहे तो या भागात या जिल्हा परिषदमध्ये येतो आणि या गावचे सरपंच आपल्यासोबत आहेत. कांबळी साहेब, तर काय सांगाल, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे? कारण आज प्रचार यंत्रणाही संपणार आहे आणि गेले 8 ते 10 दिवस प्रचार यंत्रणा होते. तुम्ही सुद्धा डोअर टू डोअर प्रितेश राऊळ किंवा पंचायत समितीचे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी प्रचार यंत्रणेत सहभागी आहात. आरवली भागामध्ये कसा प्रतिसाद आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी आरवली सरपंच. आज आमचे जिल्हा परिषदसाठी उमेदवार श्री प्रितेश राऊळ, तसेच आमच्या पंचायत समितीसाठी आमच्याकडनं शीतल साळगावकर, तसेच आमच्याकडनं रेडी केरवाडीसाठी आमच्या प्रियंका खाटकर मॅडम उभे राहिलेले आहेत. या तिन्ही उमेदवारांना आमच्या पूर्ण गावात चांगल्यापैकी प्रतिसाद आहे. आणि कसं आहे, ज्यावेळी आपले प्रितेश राऊळ जिल्हा परिषदमध्ये शिक्षण सभापती होते किंवा सदस्य होते त्यावेळी त्यांच्यानी बऱ्यापैकी कामं केलेले आहेत. त्याचाच आम्हाला आज बेनिफिट आम्हाला भेटणार आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं की त्यांच्यानी जवळजवळ आमच्या शाळा आहेत, आमच्या आरवलीमधलं सांगतो, आरवलीमध्ये आमची तिन्ही शाळा आहेत. एक आमची जीवन शिक्षण शाळा आरवली नंबर 1, आमची बानवाडी शाळा 1, सुनसुरे 1. त्या शाळेसाठी त्यांनी वेळोवेळी त्यांच्यानी बरीच आम्हाला मदत केलेली आणि बऱ्यापैकी भरघोस निधी, म्हणजे जो कोणी पहिला कधी निधी आणून दिला नव्हता तो त्यांच्या निधी आणून आमच्या शाळा म्हणजे एवढ्या चांगल्या केल्या आहेत की लोकं सांगतात की आतापर्यंत आमच्या शाळेचा विकास झाला नव्हता, तो आता चांगल्यापैकी विकास झालेला आहे. तसेच त्यांच्यानी आपल्या कोरोनाच्या काळामध्ये पण जे काही आजार ज्यावेळी होते त्यावेळी त्यांच्यानी बऱ्यापैकी आम्हाला डॉक्टर्स विक्टर म्हणा किंवा आम्हाला आरोग्य यंत्रणा उपलब्ध करून दिली. आणि त्यांच्यानी वेळोवेळी लोकांना आमच्यामार्फत म्हणजे त्यांच्यानी आम्हाला सहकार्य करून की गावामध्ये कुठच्याही प्रकारची लोकांना काही कमी पडता का नये, कारण कोरोनाच्या काळात लोकांना क्वारंटाईन केल्यामुळे लोकांना बाहेर पडता येत नव्हतं. त्यावेळी लोकांना त्यांना आम्हाला एक घरगुती सामान म्हणा किंवा औषध पाणी म्हणा किंवा कुठच्याही गोष्टी आम्हाला त्यांच्यानी पुरवायला सांगितलेलं आहे आणि आम्ही त्या पुरवत होतो. आणि त्याच्यामुळे लोकांचा पण आमच्याशी चांगला संपर्क आहे आणि लोक आमच्या मध्ये सहभागी आहेत आणि लोकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद पण आहे की जी तुम्ही कामं केले आहेत, भले आता आम्ही सरपंच म्हणून जी कामं केली आहेत, पण आम्ही सरपंच असताना पण आम्हाला त्याच्यासाठी सहकार्य कोणचं प्रितेश राऊळ साहेबांचं आम्हाला सहकार्य भेटलेलं आहे. जसं ग्रामपंचायतला आपल्याला सरपंच पाहिजे असतो, तसंच आम्हाला पंचायत समितीला आमची पंचायत समिती पाहिजे, जिल्हा परिषद आमची पाहिजे, त्यावेळेस आपण कामं करू शकतो. ह्या गोष्टींची आम्ही लोकांना जाणीव करून दिलेली आहे आणि लोकांना पण जाणीव आहे. मध्यंतरीच्या काळात ह्या 3-4 वर्षामध्ये आपल्या जिल्हा परिषदला कोणच नव्हत्या, पंचायत समितीला कोण नव्हत्या, त्याच्यामुळे बऱ्याच लोकांची कामं काहीतरी अडकून राहिलेली आहेत ती. आणि ज्यावेळी प्रितेश राऊळ ज्यावेळी आमच्या तिकडे होते त्यावेळी त्यांच्यानी बऱ्यापैकी लोकांची अशी कामं केलेली आहेत. म्हणजे तुम्ही एखादे आम्ही इकडनं प्रस्ताव बिस्ताव पाठवून दिले ना तर ते लगेच पाठपुरावा करून त्यांच्यानी कामाची पूर्तता केलेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण खात्री आहे की आमच्या आरवली गावामधनं त्यांना थोडंफार जरा कमी होईल. कशाला, कारण जो कॅन्डिडेट जो उभा आहे ना अपक्ष म्हणून, तो जरा गावातला लोकल असल्यामुळे थोडीफार त्याला मतं पडतील, नाही असे आम्ही म्हणत नाही, पण त्याच्या थोड्याशा मताने आम्हाला काही फरक पडत नाही. कारण आम्ही पण जे काम केलेलं आहे सरपंच म्हणून, जे आमचे माजी आमचे सरपंच होते तातोबा गुरव, त्यांच्यानी पण जी कामं केलेली आहेत ती पण लोकांनी बघितलेली आहेत. आणि आम्ही पक्षामार्फत आमच्या यांनी जी कामं केली आहेत त्याची आम्हाला पोचपावती म्हणून ते आमच्यावर विश्वास ठेवून आमचाच उमेदवार म्हणजे जे प्रितेश राऊळ आहेत ना ते आमचे आम्हीच समजून ते त्यांना आम्ही लोकांना सांगितलं तुम्ही त्यांना वोटिंग करायचं आहे आणि त्यांच्यानी जी पूर्वी जी कामं केली ती तुम्ही डोळ्यासमोर ठेवा बिवायची आहेत. आणि ते लोक स्वतः सांगतायत आम्हाचे प्रितेश राऊळ हे आमचे, म्हणजे तुम्ही जरी नाही सांगितलं तरी आम्ही त्यांना मतं घालणार आहेत. त्याच्यामुळे ते थोड्याफार मताने आम्हाला काही फरक पडणार नाहीत. आणि बाकीचे आपल्याकडे शिरोडा आहे, रेडी आहे, आपलं सकले कोट्टेम वगैरे आहे, इतर भागामधनं पण आपल्या बागारवाडी वगैरे इतर भागातनं पण आम्हाला मतं पाहिजे. एखाद्याने एकाच एरियामधनं मतं घेतली म्हणून आम्हाला काही तसा काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे आम्हाला 100% खात्री आहे. आणि जे आमचे कार्यकर्ते जे आमचे आता महायुतीचे आहेत, आता आम्ही दोन्ही महायुतीमधल्या भाजप आणि शिंदेगट राष्ट्रवादी ह्या तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी जो जो जोर लावला आहे त्याचा आम्हाला बघून असं मनामध्ये भरून येत आहे की आतापर्यंत एवढी आम्ही जी ही शक्ती कधी एकटे असताना वापरली होती, तिघांची शक्ती आमची एकत्र झाल्यामुळे आम्हाला कोणाची काही भीती वाटत नाही. आम्ही 100% आमचा आम्ही विजयाचा गुलाल येत्या 9 तारीखला आम्ही उधळू.
निश्चितच 100% विजयाचा गुलाल उजूत, कारण या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी, सर्व पक्षाचे पदाधिकारी एक दिलाने एक मताने काम करतायत. यासाठी येत्या 9 तारीखला याचा रिझल्ट हा निश्चित असेल आणि गुलाल हा आपलाच असेल असा विश्वास या ठिकाणी महायुतीचे पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी होते, भाजप असेल, शिवसेना असेल, आरवली असेल, यांनी व्यक्त केलेला आहे. तसंच या ठिकाणी भाजपचे जे जुने कार्यकर्ते आहेत लक्ष्मीकांत करपे, ते सुद्धा आपल्यासोबत आहेत. करपे साहेब, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे आणि काय आव्हान असेल?
चांगला प्रतिसाद चांगला आहे, पण गेली 15 ते 20 वर्ष आम्ही भारतीय जनता पार्टीचं म्हणजे रेडी जिल्हा परिषदेचा विचार केला तर रेडी शिरोडा, आरवली आणि सागर तीर्थ, तर इकडे संघटनात्मक काम करून एक भाजपची एक मजबूत अशी फळी निर्माण केलेली आहे. आणि प्रितेश शंकर राऊळ यांचा विचार केला असता तर त्यांच्यानी म्हणजे जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि आरोग्य शिक्षण सभापती म्हणून इकडे बरीच कामं केली आहे. म्हणजे विचार करता तर माझ्यासमोर बघण्यात सेंट्रल प्रायमरी स्कूल म्हणजे शाळा आहे, प्राथमिक शाळा, या शाळेची बरीच कामं त्यांच्यानी शाळेची जी प्राथमिक जी कामं होती ती बरीच कामं केली आहे. आणि ते प्रितेश शंकर राऊळ अशी एक व्यक्ती आहे की लोकांचे जे काय संकट असतं किंवा काय ते प्रसंग येतात त्याच्यावर धावून येणारी अशी व्यक्ती आहे. जरी रेडी गावात जरी त्यांना केव्हाही कळलं की अमुक अमुक शिरोडा गावात काहीतरी एक प्रसंग घडला आहे, तर ते ताबडतोब वेळ विचार न करता ते धावतात. त्यामुळे प्रितेश राऊळ शंकर राऊळ म्हणजे प्रितेश शंकर राऊळ हे 100% निवडून येणार आहेत आणि 9 तारखेला आम्ही नक्कीच गुलाल उधळू. आणि आम्हाला विचार केला तर आम्हाला संपूर्ण महायुतीचा संपूर्ण चांगला प्रतिसाद आहे. त्याचप्रमाणे आम्ही केरवाडीतली आमची भाजपची उमेदवार प्रियांका घाटवळ आहेत, ती त्याचा विचार करता तर त्याच्या मिस्टरचं एक सामाजिक कार्य आहे तिकडे केरवाडीमध्ये आणि त्या सामाजिक कार्यामुळे ती 100% निवडून येणार. आणि आमच्या इकडे आरवली पंचायत समिती म्हणजे शिरोडा आरवली पंचायत समितीचा जर विचार केला तर शीतल साळगावकर म्हणून उमेदवार आहे धनुष्यबाणावर. शीतल साळगावकरांचा विचार केला तर त्यांचं पूर्ण घराणं हे सामाजिक क्षेत्राचं अग्रेसर आहे. त्यांची आई शिरोडा गावाची सरपंच होती आणि आता शीतल साळगावकर ही सोसायटीमध्ये काम करते आहे. त्यामुळे ही दोन्ही उमेदवार म्हणजे पंचायत समितीचे दोन उमेदवार आणि आमचे प्रितेश राऊळ हे पूर्णपणे सामाजिक क्षेत्रात काम केलेले व्यक्ती आहेत. त्यामुळे मला माझं एक आव्हान आहे जनतेला की तुम्ही उमेदवारांचं कार्य बघा आणि त्याप्रमाणे तुम्ही मतदान करा. आणि प्रितेश आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा परिषदेचे उमेदवार प्रितेश शंकर राऊळ यांना आणि आमची पंचायत समिती म्हणजे रेडी शिरोडा पंचायत समितीचे उमेदवार प्रियंका घाटवळ ही दोन्ही पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे कमळ चिन्हावर निवडणूक लढवत आहे, त्यांना बहुमताने निवडून द्या. त्याचप्रमाणे आमची महायुतीचे उमेदवार शीतल साळगावकर म्हणजे ते धनुष्यबाणावर उमेदवार आहेत, त्यांनासुद्धा बहुमताने निवडून द्या, असे मी सर्व शिरोडा, आरवली, रेडी, सागर तीर्थ या सर्व जनतेला मी आवाहन करतो. धन्यवाद.
निश्चितच या सर्व उमेदवारांना निवडून द्या असं आवाहन सर्वच पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. एकंदरीत जर चित्र बघता महायुतीचे सर्व पदाधिकारी यासाठी जोर लावलेला आपला दिसतोय. प्रितेश राऊळ आणि दोन्ही पंचायत समितींसाठी प्रतिष्ठेची लढाई या ठिकाणी केलेली आहे आणि एकंदरीत चित्र बघता हे महायुतीच्या बाजूने हे चित्र या ठिकाणी आपल्याला दिसतंय आणि आगामी काळात याचा काय रिझल्ट होतोय त्या 9 तारीखलाच दिसणार आहे. मात्र गुलाल हा आपलाच असेल असा विश्वास या ठिकाणी सर्वच पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.